नमस्कार
नमस्ते.
नमस्ते.
बागायतदार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण सावळज गावचे प्रगतशील बागायतदार, सावळजचे माजी सरपंच माननीय नितीन ताराळीकर त्यांच्या बागेत उभा आहे. त्यांच्या शेजारी त्यांचा मुलगा हर्ष ताराळीकर आहे. पुन्हा एकदा आपण त्यांच्या प्लॉटमध्ये आलो आहे आणि प्लॉटची छाटणी त्यांची किती तारखेची आहे?
चार सप्टेंबर,
चार सप्टेंबरला प्लॉटची छाटणी केली आहे आणि अत्यंत सुंदर असा माल. मगाशी जो आपण प्लॉट बघितला तो प्लॉट त्यांचाच आहे. त्या प्लॉटची छाटणी एकोणीस सप्टेंबरला आहे.
एकोणीस सप्टेंबर.
आणि बऱ्याच वेळा असं त्या उन्हाळा काडीच्या बाबतीत अशी चर्चा होती की मॅजिक स्प्रे किंवा कॉपर दिलं तर माल येत नाही किंवा जास्त बोर्डो मारू नका, पानं शेवटपर्यंत टिकणार नाहीत किंवा माल येणार नाही, अशी परिस्थिती बऱ्याच वेळा बोलण्यात आली. परंतु आपण आता बागेत बघतोय की एका एका वितीच्या अंतराचे म्हणजे नऊ दहा इंचाचे बंच आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि जो समज होता लोकांचा किंवा मॅजिक स्प्रे मारलं की त्रास होतोय किंवा वातावरणामुळं मालही येणार नाहीत, अशी जी अनेक बागायतदारांची जी समजूत होती, परंतु जो बागायतदार शेतात काम करतो, प्रॉपर काम करतो, त्याच्या बागेत काय बघायला मिळते ते आपण इथं बघतोय. आपण हर्षला विचारूया, नवीन शेतकरी आता बापूंच्या मार्गदर्शनाखाली तू शेती करतोय, काय पद्धतीनं उन्हाळा काढीला काम केलं आणि आत्तापर्यंत काय काम केलं तो सांगेल.
उन्हाळकाडीला पहिल्यांदा पाणी पुरलं, परत शेवटच्या टप्प्यात पाणी जरा कमी पडलं, त्यामुळं जरा थोडाफार फटका बसला असणार आहे. पण परत आपल्याला मॅजिक स्प्रे म्हणजे भरपूर हात, म्हणजे फक्त मॅजिक स्प्रेचच हात झालेत, बाकीचे इतर कुठलेच हात झाले नाहीत. आणि ज्यावेळेस बोर्डोची स्टेज आली त्याच्यानंतर आपण बोर्डो चालू केला, म्हणजे त्याच्या आधी फक्त मॅजिक स्प्रे झालेत किंवा एकात दुसरा घेतला तर हात लागला तर दुसऱ्या कशाचा घेत होतो. आणि बाकीच काय सगळे हे आहे. आणि ह्या वर्षी छाटलं, ज्यावेळेस छाटलं त्यावेळेस जरा मागं फुटं झालं, तरी पण एका झाडाला ऐंशी ते नव्वद घडं होतीच आरामात, चांगली ऐंशी ते नव्वद घडं होती.
आरामात चांगली लागली,
फक्त जरा लॉंग छाटल्यामुळं फुटायला एकसारखेपणा आला नाही,
पण तो नंतर जुळून आला.
ती परत जुळून आलं.
दुसरा प्लॉट सांग ना, दुसरा प्लॉट.
आणि दुसरा जो प्लॉट होता ह्या प्लॉटच्या हिशोबानं मग त्याला पण शॉर्ट छाटलं, त्याला तर हमखास म्हणजे ह्याला पण तेवढीच घडं असणार आहेत, पण ती शॉर्ट छाटल्यामुळं जरा एकसारखेपणानं फुटलं ती, आणि एकसारखेपणानं फुटल्यामुळं त्याला शंभर प्लस प्रत्येक वेलींना घडं होतीच.
बर, छान. त्याला मॅजिक स्प्रे उन्हाळा छाटणीला किती दिले होते?
मॅजिक स्प्रेच दिलं ते, दुसरं काही सुद्धा दिलं नव्हतं.
बरं, आणि आत्ता छाटल्यानंतर किती झाले त्याला स्प्रे?
आत्ता छाटल्यानंतर त्याला सात ते आठ मॅजिक स्प्रे झाले ती.
किती दिवसाचा प्लॉट आहे?
आज तो बावीसाव्या दिवशीचा प्लॉट आहे, मॅजिक स्प्रेवरच बाग आहे.
बरं, म्हणजे मॅजिक स्प्रेवरच बाग आहे. छान.
बापू, तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना की बाबा मोरचूदबद्दल जे गैरसमज पसरवले जात होते त्याच्याबद्दल आणि जे आपण एकूणच जे काम करतोय त्याच्याबद्दल?
आता
कारण तुम्ही जुने अनुभवी शेतकरी आहात, तुम्ही अनेक लोकांच्या बागा बघता.
माझं सरासरी आता एक वर्ष नाहीतर मी माझे चौथ्या वर्षाचं प्रॅक्टिस आहे. उन्हाळकाडीला माझं बऱ्यापैकी मॅजिक स्प्रेचीच हात होतात आणि थोडंफार वापरलं तर सिलिकॉन, याच्या याच्या व्यतिरिक्त मी काही वापरलेलं नाही. लिवोसिनचे एक दोन आणि टिल्टचे मात्र माझे सात ते आठ हात झाले, कारण बोर्डोतनं वगैरे मी टिल्ट मारलेलं होतं पाऊस असल्यामुळं.
बरोबर आहे, हां. हं, हं.
एवढंच, हो एवढंच प्रॅक्टिस आहे, बाकीचं काय प्रॅक्टिस केलेलं नव्हतं.
बोर्डोतून शेवटच्या टप्प्यात टिल्ट दिलं
पा काडी असे पे पेऱ्याचं अंतर पण चांगलं होतं, पण चौथं वर्ष आहे कॉपरमुळं मला कुठलाही काही साईड इफेक्ट झाला असं वाटत नाही.
म्हणजे कॉपरविषयी जी भीती जी लोकांची आहे ती जाते, कारण एक वर्ष प्रॅक्टिस करत नाही आपण.
हा चुकी
ह्याच बागेत एक्सपोर्टचा माल जवळजवळ साडेपाचशे रुपये पी टीनं आपण दिलेला होता. यंदा काय दर मिळेल अशी अपेक्षा आहे तुमची?
यंदा आपण त्यात एक शंभर रुपये तर वाढवून घ्यायचा आहे असा टार्गेट.
म्हणजे साडेसहाशे रुपये रेट तुम्हाला मिळाला पाहिजे चार किलोला.
हो, पाहिजेच आपल्याला तेवढा.
छान छान. अशी जिद्द आणि असा कॉन्फिडन्स शेतकऱ्यांच्यात दिसला पाहिजे की शेतकरी स्वतः म्हणतोय मी साडेसहाशे ते सातशे रुपये पेटीनं म्हणजे चार किलोला म्हणजे जवळजवळ पावणे दोनशे रुपये किलोनं द्राक्षे विकली जातील असा त्यांचा कयास आहे. आणि महाराष्ट्रातलं वातावरण बघता तेवढे रेट त्यांना नक्की मिळतील. मित्रांनो, सांगायची एकच गोष्ट होती, एवढ्यासाठीच हा व्हिडिओ केला की प्रत्यक्ष प्लॉटमध्ये जाऊन आपण कॉपर मारलेले चांगल्या दर्जाचं युरासिल सिक्स बी दिल्यानं काय चांगला फायदा होतो आणि उन्हाळकाडीचं काम कसं असावं ते त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतं. चालेल, धन्यवाद हर्ष.
नमस्कार.